आपल्याला जीवनात यशस्वी जर व्हायचं असेल तर Kindness, चांगलं वागणं, चांगलं आचरण, चांगलं बोलणं या गोष्टींना जीवनात पर्याय नसतो. आपलं आचरण जसं असेल तशाच गोष्टी आपल्या जीवनात घडतात आणि आपल्या मनामध्ये जे असतं तसंच आपलं आचरण आपोआप आयुष्यामध्ये घडत जातं. मनामध्ये जे विचार असतात तसंच माणूस घडतो आणि तसंच कृती त्याच्या हातातून त्याच्या हातून घडत असते. त्यामुळं आचरण हे वरवर नसलं पाहिजे, मनापासून असलं पाहिजे आणि आपलं वागणं, आपलं आचरण हे आतून आलं पाहिजे आणि त्यामध्ये प्रामाणिकपणासुद्धा असलं पाहिजे. चांगलं वागणं याच्या बऱ्याचशा व्याख्या करता येतील. चांगलं कोणी वागायचं, आपण कसं वागतो, अशा बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये. क्रोध, राग याच्यावर कंट्रोल ठेवला पाहिजे. राग शक्यतो येऊ द्यायचा नाही. आपल्या तोंडातून वाईट शब्द, अपशब्द बाहेर पडायला नकोत. कोणाला दुखावू नये, कोणाला शिवीगाळ, टोमणे मारणे, नावं ठेवणे, निंदा करणे या गोष्टी टाळल्या पाहिजेत. इतरांचा आदर करायला आपण शिकलं पाहिजे. इतर लोकांना, तो छोटा असेल, मोठा असेल, कोणी जरी असला, गरीब असेल तरी त्याला त्याचा स्वाभिमान असतो, त्याला त्याची इज्जत असते आणि प्रत्येकाला आपली इज्जत, आपला स्वाभिमान हा प्रिय असतो, याचा प्रत्येकाने विचार करायला पाहिजे. या गोष्टी जर समजून घेतल्या आणि आपल्या वागण्यात, आपल्या आचरणात जर आपण बदल केला किंवा ते चांगलं ठेवलं तर अशा स्वभावाचे लोक लवकर यशस्वी होतात. त्यांच्याभोवती लोकही जमतात, त्यांची लोकप्रियता वाढते. खूप फायदे अशा चांगल्या वागण्यामुळं आपल्या जीवनामध्ये, प्रत्येकाच्या जीवनामध्ये होऊ शकतात. कोणाशी वाईट वागून आपण शत्रू निर्माण करत असतो. एखादा शब्द जरी चुकीचा आपल्या तोंडातून गेला तरी तो माणूस विरोधात जातो, शत्रू होतो आणि आपण आपल्या स्वभावाने आपल्या जीवनात शत्रू किंवा मित्र निर्माण करत असतो. ज्या ठिकाणी आपल्याला जमत नाही, ज्या लोकांचं आपलं पटत नाही, अशा ठिकाणी न बोलता शांत राहणं, मौन पाळणं हे उत्तम असतं. आणि मौन हा माणसाचा इतका चांगला मित्र आहे की तो आपल्याला कधी धोका देत नाही, कधी मौनामुळं आपण अडचणीत येत नाही. त्याच्यामुळं गप्प बसणे, मौन पाळणे हे खूप महत्त्वाचं स्किल आहे. ते आपण प्रयत्नपूर्वक जोपासलं पाहिजे. एखाद्याने आपल्याला त्रास दिला, कोणी अपमान केला, एखाद्याने फसवलं, एखाद्याने भांडण केलं, निंदा केली, अशा कुठल्याही परिस्थितीमध्ये शांत राहायला जमलं पाहिजे, संयम ठेवला पाहिजे. आणि या गोष्टी बोलतो तितक्या सोप्या नसतात, त्याच्यासाठी खूप संयम ठेवावा लागतो, स्वभाव शांत ठेवावा लागतो. किती राग आला तरी तो राग व्यक्त करता कामा नये, गिळून घेता आला पाहिजे. त्यामुळे या गोष्टी सोप्या नसतात, पण प्रयत्न जर केले आणि या गोष्टी अंगी बाणवल्या तर अवघड काही नसतं, सहज जमतं. आणि त्यासाठी आपला इगो, अहंकार, राग, द्वेष या भावना जरा दूर ठेवाव्या लागतात. हे अवघड जरी असलं तरी अशक्य नसतं. आपण आपल्या स्वभावामुळे, तो चांगला असेल, वाईट असेल, कसा असेल, या स्वभावानेच आपण लोकांची मनं जिंकू शकतो, जग जिंकू शकतो आणि लोक तोडूही शकतो. त्याच्यापैकी काय करायचं हे आपणच ठरवायचं. शत्रुत्वाने शत्रुत्व कधी संपत नाही, द्वेषाने द्वेष वाढत जातो. वैर वैर भावना ठेवल्याने कधी संपत नाही, कमी होत नाही. या गोष्टी फक्त चांगल्या वागण्याने, चांगला बोलण्याने, चांगला संवाद असेल, प्रेमाने वागलं तरच या गोष्टी वैर, शत्रुत्व, द्वेष, मत्सर संपू शकतात. आणि त्यासाठी या ज्या भावना आहेत, लोभ असेल, मत्सर असेल, क्रोध असेल, या जरा दूर ठेवाव्या लागतात. या गोष्टी प्रत्येकाने समजून घेतल्या पाहिजेत आणि शक्य तितकं बोलण्यावर नियंत्रण, आपल्या वागण्यावर नियंत्रण, शांत राहणे, इतरांच्या बाबतीत लक्ष न देणे, डोकं न लावणे, कुठेही आपल्याला वाटेल तिथं आपण तोंड खुपसणे या गोष्टी जर टाळल्या आणि शब्दांवर नियंत्रण ठेवलं, वापरताना शब्द चांगले वापरले, गोड शब्द वापरले, गोड बोललं, चेहऱ्यावर राग द्वेष कधी दिसू दिला नाही, थोडीशी सहनशीलता ठेवली, समोरच्या व्यक्तीचा स्वभाव, ती पत्नी असेल, मित्र असेल, भाऊ असेल, घरातल्या व्यक्ती असतील, बाहेरच्या व्यक्ती असतील, कुठलेही लोक असतील, तर यांचा स्वभाव आपण माहीत करून घेतला, त्या स्वभावाला आपण शांतपणे उत्तर दिलं. विरोधासाठी विरोध, प्रत्येक गोष्टीला समोरचा माणूस बोलल त्याच्या विरोधात आपण बोलायचं, अशाही काही लोकांचे स्वभाव असतात. समोरचं जे बोलेल त्याच्या विरोधात बोलणारी बरीचशी लोक आपल्याला दिसतील. किंवा सतत दुसऱ्याशी वाद घालायचा, कुठल्याही मत गोष्टीवर मतप्रदर्शन करायचं, किंवा आपल्याला खूप समजतंय, आपल्याला खूप ज्ञान आहे, अशा गोष्टी चार चौघात दाखवायच्या, या गोष्टी शक्य तितक्या टाळाव्यात. कधीही विवाद कोणाशी घालू नये. विवादामध्ये कधीही कोणी जिंकत नाही, फक्त आपण माणसं तोडतो. त्यामुळं या गोष्टी समजल्या पाहिजेत. निंदा, कोणावर टीका करणे, कोणाबद्दल अपशब्द वापरणे, जे उपस्थित नाहीत त्यांच्याबद्दल, किंवा अतिशय काही काही लोक कुठंतरी चौकात बसल्यानंतर सगळ्या गावाच्या चौकशा करतात, या टाळलं पाहिजे. कुणावरही टीका करणं, मग ते आपल्या जवळचे असतील, लांबचे असतील, किंवा कोणी मोठे लोक असतील, ज्यांचा आपला संबंध नाही, ज्यांचा आपलं कधी कारण येत नाही, अशा लोकांवर मतप्रदर्शन करणं किंवा मोठमोठ्या घटनांवर मतप्रदर्शन करणं, या गोष्टी जेवढ्या टाळता येतील तेवढं चांगलं असतं, त्याचा फायदा होतो. तेव्हा या गोष्टी समजून घ्याव्यात. हे जे व्हिडिओ आपण बनवतो, हे व्हिडिओ एंटरटेनमेंटसाठी, कॉमेडीसाठी किंवा काही कुठल्याही अन्य हेतूसाठी बनवत नाही. फक्त लोकांना छोट्या छोट्या गोष्टींचं आकलन व्हावं, छोटे छोटे स्किल समजावेत, एवढ्याच दृष्टीने आपण हे व्हिडिओ बनवतो. याच्यामध्ये कोणाला उपदेश करावा, कोणाला शिकवावा अशातला काही हेतू नसतो. या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. आणि आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करावा, बेल आयकॉन प्रेस करावं. व्हिडिओ जर आपल्याला आवडले तर शेअर करावेत, आपल्या मित्रमंडळी नातेवाईकांसाठी शेअर कराव्यात, कमेंट कराव्यात. आणि आपल्याला जर असे काही प्रकारचे व्हिडिओ बनवावेत असं वाटत असेल तर अवश्य खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझे फोन नंबर्स दिलेले, त्यावर संपर्क करावा.
आणि कमेंटमध्ये आपल्याला जे काही वाटत असेल ते अवश्य नमूद करावं, एवढीच या ठिकाणी सर्वांना विनंती आहे. पुन्हा एकदा आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद.